बऱ्याच पालकांचा असा विश्वास आहे किंवा त्यांना अशी खात्री आहे की मोबाईल बघून, स्क्रीन बघून मुलं शिकतात, रंग शिकतात, गाणी शिकतात. तर अशा प्रकारे जो आपण मोबाईल कन्झ्युम करतो, मोबाईलचा यूज करतो, त्याला हेल्दी यूज असं म्हणता येईल का? जेवण करताना ते स्क्रीन बघणार किंवा घरामध्ये स्कूलमधून आल्यानंतर ते स्क्रीन वगैरे बघणार.
अगदी बरोबर.
तर अशी मुलं आहेत, यांचा सोशल डेव्हलपमेंटवर नेमका काय परिणाम होतो, कसा परिणाम होतो?
अगदी बरोबर. तर ही नकळत देवाणघेवाण जी असते, ही समवयस्कांमध्ये मिक्स नाहीच झालं तर ती डेव्हलपमेंट आपल्याला दिसणार नाहीये.
हां.
शून्य असं म्हणायचं नाहीये. ऑल आर ननवरती आपल्याला जायचं नाहीये. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी, असं नकोय स्क्रीनच्या बाबतीत.
ओके.
स्क्रीन आणि त्याचा वापर याच्यामध्ये कुठेतरी सुवर्णमध्य पालकांनी मुलांना शिकवणं हे तितकंच जास्त गरजेचं.
गरजेचं.
आणि ती सवय मुलांमध्ये लागलेली कशी कमी करायची आणि त्याचे काय घातक दुष्परिणाम होऊ शकतात याचाही अंदाज पालकांमध्ये नाही आहे.
हां.
तर तिथे कदाचित अजूनही आपल्याला अवेअरनेस करणं जास्त गरजेचं आहे. तेव्हा ती काळाची गरज होती, पण आता ते व्यसन होऊन बसलंय आणि पूर्वीपेक्षा त्या प्रकारामध्ये स्क्रीन यूज, जे स्पेशली मोबाईल असं म्हणू, हे सगळ्यात घातक आहे.
तेच. हो.
याच्याविषयी आपल्याला जास्त लक्ष देऊन पालकांमध्ये जनजागृती करणं तितकंच महत्त्वाचं.
तर पालकांनी स्वतः स्क्रीन कमी बघणं हे स्क्रीन फ्री पॅरेंटिंगचं पहिलं पाऊल म्हणता येईल का?
अगदीच 100% बरोबर. कोविडने सुरुवात केली खरं की वेगवेगळ्या कारणांमुळे, पण त्याचा आता फक्त करमणूक हे महत्त्वाचं कारण मला दिसून येतं जेव्हा मी केसेस वेगवेगळ्या प्रकारचे हँडल करते त्यामध्ये.
जर येत्या 10 वर्षामध्ये आता मुलं जसं खूप जास्त स्क्रीन बघतात लिमिट क्रॉस करून, तसंच जर पुढची 10 वर्ष मुलांनी स्क्रीन बघितली तर तयार होणारी पिढी कशी असेल?
विचारही करवणार नाहीये आणि ते होऊ नये म्हणून आपण नक्कीच प्रयत्न करूयात, जसं की तुम्ही पुढाकार घेऊन काही या जनजागृतीला हातभार लावताय.
<laughs> येस. पण बऱ्याच पालकांचा असा एक सूर असतो की जोपर्यंत मोबाईल बघत नाही तोपर्यंत आमचं मूल जेवतच नाही. अशा पालकांना तुम्ही काय सांगाल?
तुमचं मूल एक एक आठवडा सुद्धा जेवणार नाही असं सुद्धा होऊ शकेल, किंवा त्याला तुम्ही जे त्याला खायला देताय त्याची चव पण त्याला कळणार नाहीये, कारण ते फक्त मोबाईलच्या आमिषाने डोळ्यासमोर स्क्रीन आली म्हणून तोंड चालतं, चावलं जातं आणि ते गिळलं जातं, एवढं होतं.
असं होऊ शकतं? हां. बऱ्याचदा असं होतं की लहान मुलं स्क्रीनला खूप ॲडिक्टेड असतात, पण यातून मुलांना कसं बाहेर काढावं हा मार्ग पालकांना सापडत नाही. तर नेमकं कोणत्या स्टेजला सायकॉलॉजिस्टची मदत घेणं गरजेचं आहे?
हे मुलांना आपल्याला वातावरण दिल्याशिवाय त्याचा आनंद घेता येणार नाहीये. तर ते मुलांना त्याचा आनंद एकदा चटक लागली की ती जशी मोबाईलची चटक लागली आहे तशी फिजिकली सुद्धा आपण मुलांना ॲक्च्युअल जाऊन भेटू शकतो आणि त्याचा एक वेगळा आनंद असतो.
बरोबर.
हा जेव्हा अनुभव देऊ आणि ती हळूहळू फ्रेंडशिप डेव्हलप होईल तेव्हा मुलांना नक्कीच ते आवडेल. आणि मोबाईलची करमणूक तिकडे तुम्ही आधी अवेलेबल करून घ्या, उपलब्ध करून द्या, मग तुम्ही हळूहळू स्क्रीन कमी करा. ह्या सगळ्यांचं सुवर्ण मध्य असलेलं पालकत्व हे नेहमीच मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि एक उत्तम नागरिक म्हणून, हुशार तर असणं मुलांनी गरजेचंच आहे, ते तर वातावरण पुरवाच, पण फक्त अभ्यास एके अभ्यास ही काळाची गरज, हा पगडा आपण स्वतःहून आपल्या डोक्यावर घेतलेला आहे. तो पगडा थोडासा उतरवून बघा, तरी तुम्हाला नात्यांचाही तो आनंद घेता येईल. शॉर्ट टर्म इफेक्ट्स बघू नका, लॉंग टर्म मुलाचा विकास बघा.
डॉक्टर अर्चना मॅम, खरंच तुम्ही आज खूप गुंतागुंतीचा विषय अगदी साध्या आणि सोप्या शब्दात आम्हा सर्वांना समजवला.